ते प्रशिक्षणात आहे.
पिकअप सिस्टीम, तिची ब्रेकिंग सिस्टीम ही नेहमीच्या डिझेल बसपेक्षा वेगळी असते. त्याचं विशेष प्रशिक्षण मिळालं होतं का, हाच खरा चौकशीचा भाग आहे.
ही घटना ऐकल्यावर मला अ, मला बरोबर वर्षभरापूर्वी कुर्ल्यात घडलेल्या अपघाताची आठवण झाली. तिथेही असंच काहीसं झालं होतं ना? आणि तोही सोमवारच होता.
तुम्ही कुर्ल्याचा जो संदर्भ दिलात ना, तो खूप महत्वाचा आहे.
हो का?
हो, कारण त्यामुळे या अपघाताकडे एका वेगळ्याच दृष्टिकोनातून पाहता येतं.
दोन्ही अपघात ओल्या भाडेतत्वावर घेतलेल्या बसमुळे झाले आहेत.
हं. बरोबर. मग हा फक्त योगायोग आहे की या कंत्राटी पद्धतीतच काहीतरी काहीतरी मूलभूत अडचण आहे? हा प्रश्न आता खूप गंभीरपणे विचारावा लागेल.
म्हणजे हा दोष फक्त एका चालकाचा नाहीये, तर कदाचित या संपूर्ण मॉडेलवरच प्रश्नचिन्ह उभं राहतंय.
अगदी. आणि स्थानिक लोक हेच म्हणत आहेत. त्यांनी अरुंद रस्ते आणि अतिक्रमणाचा मुद्दाही उचलून धरलाय.
बरोबर.
आपण इलेक्ट्रिक बससारखं नवीन तंत्रज्ञान आणतोय, जे आवश्यक आहे, गरजेचं आहे, पण
पण ते चालवणारे चालक, त्यांच्या प्रशिक्षणाची पद्धत आणि ज्या रस्त्यांवरून त्या धावणार आहेत.
हो, या सगळ्या गोष्टींचा ताळमेळ बसला नाही तर असे अपघात पुन्हा होऊ शकतात. तंत्रज्ञान आणि ते वापरणारी व्यवस्था यात एक मोठी दरी दिसतीये.
तर मग या सगळ्याचा अर्थ असा की भांडूपचा अपघात ही केवळ एक दुर्दैवी घटना नाही, तर आपल्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील मोठ्या समस्यांकडे बोट दाखवणारा एक इशारा आहे.
नाही. बरोबर.
आणि यातून एक विचार मनात येतो, आपण नवीन तंत्रज्ञान स्वीकारतो, पण ते वापरणाऱ्या माणसांना आणि आपल्या शहराच्या व्यवस्थेला त्यासाठी तयार करण्याची जबाबदारी नेमकी कोणाची? हा एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे.